नमस्कार मंडळी, शोभा स्वाद मराठीमध्ये आपले खूप स्वागत आहे. तुमच्यासाठी मी घेऊन आले आहे एकदम मसालेदार रेसिपी. चला तर बघूया आपण छान असे रेस्टॉरंट सारखे Kaju Masala. भिजवलेले काजू, कटिंग केलेला कांदा, फोडणीसाठी कांदा, टोमॅटो, काजू, धना जिरा पावडर, हळद, किचन किंग मसाला, कोथिंबीर, तेल, लसूण अद्रक, मीठ, खडा मसाला आणि बटर. चला तर मंडळी, आपण सर्वात प्रथम पाणी गरम करून घेऊ आणि त्याच्यामध्ये Kaju Masala बनवायचा आहे ना, तर त्याच्यासाठी आपल्याला वाटण तयार करून घ्यायचे. तर त्याच्यामध्ये कांदा, काजू, खडा मसाला टाकला. हे पहा, आता का आपण ह्या पद्धतीने वाटून घेणार आहोत. अद्रक लसणाची पेस्ट, हिरवी मिरची टाकून करून घेतली. आता आपण काय छान पैकी मऊ झाले, आता ते आपण गाळून घेऊ. आणि हे असे मोठे मोठे खडे मसाले ना ते सर्व काढून घ्यायचे, म्हणजे कसे दाताखाली येणार नाही. Kaju Masala करायचा आपल्याला हॉटेलसारखा, म्हणजे एकदमच छान झाला पाहिजे ना. आता आपण जे एकदम पाण्यामध्ये असं बारीक मऊ शिजवून घेतलं होतं ते वाटून घेणार आहोत. पहा बरं कशी पेस्ट झाली, एकदम सुंदर झाली ना. अशी पेस्ट करून घ्यायची पहा, एकदम म्हणजे अशी मऊ झाली ना का खूप छान ग्रेव्ही छान तयार होते आपले. आता आपण सर्वात प्रथम कढई ठेवू, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे मी. आता आपण काजू फ्राय करून घेणार आहोत. आता अशा पद्धतीने काजू फ्राय करून घेतले ना का खूप छान होतात. तर मंडळी, आज आपण Kaju Masala म्हणजे एकदम हॉटेलसारखाच बनवणार आहे, खूप छान झाला पाहिजे आपला. हे पहा, आता मी कांदा, हिरवी मिरची, अद्रक, लसूण सर्व आपण एकत्र करून टाकलं, म्हणजे आता छान परतून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ आवडला ना तर सबस्क्राईब करायला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण छान आता मस्त फोडणी तयार करून घेणार आहोत. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरतात. मंडळी, आज आपण एकदम छान पद्धतीने रेस्टॉरंट सारखं करणार आहोत. आता कांदा, टोमॅटो, मीठ, आपण मसाला, लाल तिखट, धना जिरा पावडर सर्व टाकून आपण परतून घेणार आहोत. एकदम छान असं परतून घ्यायचं, म्हणजे कसं एकजीव करून घ्यायचा. आता तो मसाला जळू नये म्हणून आपण थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे कसं मसाला जळत नाही. मसाला जळाला नाही तर एकदम भाजी छान होते. आता त्या 5-10 मिनिटं आपण अशी वाफ काढून घेतली त्याची, एकदम म्हणजे पहा बरं किती लाल तरी आली छान अशी वरती, अशी तरी आली ना का भाजी एकदम छान येते. आणि तुम्हाला मी सांगू का, घरामध्ये इतका सुगंध छान पसरलाय का विचारूच नका. आता आपण जे वाटण करून घेतलं होतं, कांदा, काजू, खडा मसाला सर्व त्याचा एकदम असं बारीक पेस्ट करून घेतलेली आपण. तर आता ती पेस्ट आपण टाकून घेणार आहोत. म्हणजे एकदम कलर बघा बरं किती सुंदर आलाय भाजीचा. हे काजू वाटून टाकले ना का भाजीचं एकदम खूप सुंदर होते आणि चव इतकी उत्कृष्ट होते ना का विचारूच नका. आता आपण फ्राय केलेले काजू टाकून घेतले, कोथिंबीर टाकून घेतले, म्हणजे कोथिंबीरचा पण सुगंध छान येईल असा. आता म्हणजे या आपण मी दूध फेटाळून घेतलं होतं, दुधाची फ्रेश क्रीम ते टाकून घेतलेली, म्हणजे खूप चव लागते त्याला. Kaju Masala म्हणजे त्याला तर थोडंसं दुधाची फ्रेश क्रीम पाहिजेच. म्हणजे दूध फेटाळून घेतलं आणि त्याची दुधाची साय फेटाळून घेतली आणि हे करून घेतलं. आता मी बटर टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आता एकदम छान अशी व्यवस्थित झाली. पहा बरं Kaju Masala आपला एकदम हॉटेलसारखा. आता वरतून मी कसुरी मेथी टाकलेली थोडीशी चवीपुरती. पहा किती छान झाली. छान झाली भाजी. असा Kaju Masala म्हणजे असं वाटलं का हॉटेलमध्येच जाऊन मी खाते. खूप सुंदर अप्रतिम. पण नक्की मंडळी एकदा तुम्ही अशाच पद्धतीने करून बघा. आपल्याला बाहेर रेस्टॉरंटमध्ये जायची गरजच नाही आहे. इतक्या पद्धतीने छान म्हणजे पौष्टिक घरामध्ये आपण ज्या पद्धतीने बनवतो सर्व पौष्टिक वस्तू वापरतो आणि किती छान झाली बघा बरं. एकदम सोपी Kaju Masala म्हणजे एकदम सोपी रेसिपी.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.